तर चांगली पळते. आज मात्र स्पर्धा खूप छान आहे, कारण दुसऱ्यात आज चांगली चांगली बैल आहेत. घरणिकेचा राजा आलाय, जावेद भाई यांचा सर्जा आहे, शिरसवडीची रायफल आहे, म्हणजे चांगली चांगली बैल आहेत. आज खूप चांगल्या पद्धतीची फाईट पाहायला मिळाली. रणजित बनसोडे साहेब म्हटलं होतं की स्वप्न स्वप्नच राहणार, पण नक्कीच मी स्वप्नांचा पाठलाग करणारा माणूस आहे आणि जोपर्यंत स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत पिच्छा सोडणार नाही. एक ना एक दिवस तेही स्वप्न पूर्ण होईल आणि त्याच्यासाठी माझे बैल नक्कीच चांगले आहेत आणि नक्कीच ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि नक्कीच महाराष्ट्रात ते स्वप्न पूर्ण झालेलं पण बघेल.
पण नवीन खरेदी काय?
नवीन खरेदी विचारात एक आदत फोन घ्यायचा विचार चालू आहे, बघू काय होतं.
बर, म्हणजे आत्ता चालू आहे, चर्चा चालू आहे.
चालू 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 आदत चालू आहे चर्चा.
बर.
गाडी पण घ्यायचे चालले होतं मध्यंतरी, लखन आणि देवाची गाडी पण मागितली होती, पण एक कोटी एकतीस लाख लखनच्या आणि देवाच्या गाडीची किंमत सांगितली, त्याच्यामुळे थोडासा तो विचार कुठेतरी थांबवला. ज्यावेळेस सासवडचं मैदान होतं आणि गुरु आणि सर्जाची गाडी होती, त्या मैदानानंतर ज्यावेळेस आपल्या बैलाचा पराभव झाला तर अक्षरशः रडलो होतो मी, अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं होतं. रात्री एक दोन वाजेपर्यंत मला झोप नव्हती. त्यावेळेस मी या क्षेत्रात नौका होतो, खूप जिवारी लागला होता पराभव.
अ, जो संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय बावीस एकवीस तारीख उद्या अ, बिनजोड होणार आहे का प्रेक्षणीय? मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर आपल्या आपल्याला भेटलेले आहेत. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आज घरचा साज पळवायचा निर्णय कसा घेतला? कारण तुम्ही मला वाटते मागच्या आठवड्यामध्ये सांगितलेलं की काही झालं तर की दोन तीन मैदानात घरचा साज पळवणार, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच, कारण घरची गाडी चांगली पळते. दोन तीन मैदानात आपली घरची गाडी राहिली आहे. अपवाद फक्त अमरापूर मैदानाचा होता. मात्र आता दुसरा झाला आहे आणि सुंदरला पण स्पीड चांगले, त्याच्यामुळं बाहेरची बैल मिळणं खूप अवघड होते, कारण सर्जा आपला आत्म पळतोय चांगला, त्यामुळे बाहेरची बैल पायऱ्यासाठी खूप अडचणीचे होत आहेत. त्याच्यामुळं आपल्याला आपली घरचीच गाडी पळवायची असा होते, कारण सर्जाला बैल काय पुराणा आणि मग आपल्याला पराभव स्वीकारावा लागतोय.
बर
म्हणून म्हटलं चला आता घरचीच गाडी हाणून बघूया कशा पद्धतीने गाडी पळते. गाडी तर चांगली पळते. आज मात्र स्पर्धा खूप छान आहे, कारण दुसऱ्यात आज चांगली चांगली बैल आहेत. घरणिकेचा राजा आलाय, जावेद भाई यांचा सर्जा आहे, शिरसवडीची रायफल आहे, म्हणजे चांगली चांगली बैल आहेत. आज खूप चांगल्या पद्धतीची फाईट पाहायला मिळाली.
सर, तुम्ही फाईट बद्दल बोलला, जर बैलगाडी मालक म्हणून असं म्हणजे कुठे आतुरता आणि उत्सुकता असते का, आणि एक प्रकारचे कॉम्पिटिशन पण असते, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच नक्कीच. आता बघा, प्रत्येकाला वाटत असतं की आपला बैल जिंकावा, म्हणजे कोणीही असू द्या, आणि एक चांगल्या पद्धतीत जर स्पर्धा खेळलं तर तो एक आनंद वेगळा आहे. आता खेळ आहे म्हटल्यावर हारजीत असतेच, कारण खेळात हारजीत चालतेच. मात्र एक स्पर्धा स्पर्धेच्या दृष्टीने जर तुम्ही खेळला तर खूप मजा येते. पराभव झाल्यावर खूप वाईट पण वाटतं आणि विजय मिळाल्यानंतर आनंद पण होतो.
बरेच दिवस झाले व्हिडिओ पडत नव्हते. अं, मला पण एक दोन जणांचे फोन आले, फोन विचारून बघा काय.
नाही नाही, व्हिडिओ पडायचं काय कारण नाही, असं काय काय अडचण नाही, पण आपल्याला वेळ नव्हता, अकॅडमीचे कामं असतात, बाकीच्या सुद्धा गोष्टी आहेत, आणि मग नव्हतं टाकला पाच सहा दिवस व्हिडिओ, मग सकाळी टाकला व्हिडिओ.
हा बर. सर, सर्जा सुंदररित्या पळत पळ आहेच त्याचा, पण अं, आजकाल जरा चार पाच मैदान झाले कुठेतरी गुलाल नाहीये. अं, कुठं ते मनामध्ये रखरख किंवा काय माया काय जाणवते का, काय म्हणजे कसं?
हो झालं सहा मै सहा सात. नाही ना, रखरख वगैरे काही नाही.
का सर्जाचा सहा सात मैदानाला सगळे लोक मागा यायचे घरी, यात्रेचे मैदान होते, त्याच्यामुळे प्रत्येकाला आपण कोणाला नकार दिला नाही, जे जो मागेल त्याला बैल दिला. कसं असतं की शेवटी संबंध पण जपावे लागतात आणि त्या ह्याच्यात सहा सात मैदानात आपल्याला गुलाल नाही, पण नक्कीच सर्जा पळतोय. सर्जा कमी कुठल्याच मैदानात पडला नाही, खेळ हे हारजीत असतेच.
त्याबद्दल म्हणजे सुरुवात याच मैदानापासून झाली.
कारण एकवीस तारखेचं एकवीस जूनचं पेडगावचं मैदान सगळ्यांना माहिती आहे. त्या मैदानात मागच्या वर्षी मी पॅम्पलेट वाटायला आलो होतो अकॅडमीचे आणि आज त्याच मैदानात मी एक गाडा मालक म्हणून आलेलो आहे. खऱ्या अर्थानं पेडगावच्या मैदानापासून सुरू झालेला प्रवास एक अकॅडमीची प्रसिद्धी करण्यासाठी, अकॅडमीच्या जाहिरात वाटण्यासाठी आलो आणि नक्कीच बकासूर बैलानं वेड लावलं आणि आज चांगल्या पद्धतीनं या बैलगाडी क्षेत्रात आपली बैलं पळतायत, बैलं पळतायत म्हणून नाव आहे. नक्कीच इथून पुढं पण चांगल्या पद्धतीनं बैलं पळवण्याचा विचार आहे.
आज काय सांगाल, कशी प कशा पद्धतीने पडली जोडी आणि दोन्ही पळताना एकाच धाटणीची बैल वाटतात, म्हणजे एकसारखंच पळ आहे सर्जाचा आणि सुंदर.
नक्कीच नक्कीच गाडी चांगली पळेल. नक्कीच नक्कीच सर्जा सुंदर चांगलीच पळतायत. बऱ्याच लोकांची इच्छा सुद्धा होती, माझी सुद्धा इच्छा होती, नानांची पण इच्छा होती, सगळ्यांची इच्छा होती घरची गाडी पळली पाहिजे. बघूया काय होईल.
बर सर, आता अ, मुद्द्याचं बोलतो, अ, जो संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय बावीस एकवीस तारीख उद्या अ, बिनजोड होणार आहे का प्रेक्षणीय?
नाही नाही उद्या कसं होईल, आज इथं आहे आणि मैदानाला अजून काय परमिशन मिळालेली नव्हती, त्याच्यामुळं बिनजोड नाही, पण बिनजोड होणार, सर्जा बकासूर बिनजोड होणारच आहे.
हा बर
सचिन शेठशी माझं बोलणं पण झालंय, फक्त आमची मैदानाची तारीख फिक्स नाही आहे.
बर
तारीख फिक्स झाल्यानंतर तुम्हाला नक्की कळू.
म्हणजे अ, उद्याचे जे बिनजोड.
नाही ना उद्या कशी होईल, आज इथं बैल पळतात म्हणल्यावर उद्या बिनजोड होणं शक्यच नाही.
बर अ, सर, अ, तुम्ही म्हटलं तसं मला स्पर्धा करायला आवडते, म्हणजे आता बकासूर सोबत अ, आपले गटामध्ये वगैरे.
नक्कीच नक्कीच मोहि बरोबर आहे, मोहिल माझा चांगला मित्र आहे आणि आम्ही गटामध्ये दोन तीन मैदान झालं गाडी पळवली.
हा पण
विक आमचे मित्र रणजित बनसोडे यांचा वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा. विकास सर कुमटे यांना सुद्धा शुभेच्छा. रणजित बनसोडे साहेब म्हटलं होतं की स्वप्न स्वप्नच राहणार, पण नक्कीच मी स्वप्नांचा पाठलाग करणारा माणूस आहे आणि जोपर्यंत स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत पिच्छा सोडणार नाही. एक ना एक दिवस तेही स्वप्न पूर्ण होईल आणि त्याच्यासाठी माझे बैल नक्कीच चांगले आहेत आणि नक्कीच ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि नक्कीच महाराष्ट्र ते स्वप्न पूर्ण झालेलं पण बघेल.
पण त्या दिवशी जेव्हा रणजित बनसोडे साहेब म्हटले स्वप्न स्वप्नात राहणार, त्यावेळेस काहीतरी वाटलं का म्हणजे थोडंसं असं?
नाही, मला वाईट वाटलं नाही, पण आमच्या मॅडम आहेत अंकिता मॅडम, त्यांना वाईट वाटलं कारण त्यांना मनाशी खूनगाठ बांधले की मॅडम म्हटलं की काही केलं तरी बकासूरची गाडी मारायची.
हा बर
बघूया, तो पण माझा आवडता बैल आहे आणि सर्जा सुंदर नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये तेही स्वप्न माझं पूर्ण करतील आणि ज्या दिवशी स्वप्न पूर्ण होईल त्या दिवशी विजयाचा जल्लोष संबंध महाराष्ट्र पाहिजे संबंध आहेत.
पण सर असं होतं की असं काही जण म्हणतात की बकासूरलाच फक्त सर टार्गेट करतात, असं काय नाही ना?
पण एक असं काय नाही, बकासूरला टार्गेट करायचं काहीच विषय नाही.
हा हा
जर बकासूरवर मी गटात विजय मिळाला तर मला तो आनंद वेगळा आहे आणि तो आनंद मिळवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. तीन चार मैदान झालं मला अपयश येत आहे, पण नक्कीच मी म्हटलं ना स्वप्न स्वप्न राहणार नाही, स्वप्नाचा पाठलाग करणार आणि ज्या दिवशी स्वप्न पूर्ण होईल त्या दिवशी विजयाचा जल्लोष सबंध महाराष्ट्र पाहिजे.
अ, सर आज अ, घरचा साज पाहिला तुमचा, नानांशी वगैरे बोलणं झालेलं का की बाबा कसं काय?
झालं त्याला घरची गाडीच पळवायची होती.
बर.
फुरसुंगीचं मैदान झाल्यानंतर ठरलं होतं घरची गाडी पळवायची आणि मग त्या दृष्टीनं मोर्चेबांधणी केली.
हां.
मैदान होतं आज चांगलं होतं, फाटी चांगली आहे, पल्ला चांगला आहे आणि म्हणून म्हटलं चला घराजवळ पण आहे म्हणून जाऊ.
अ, जेव्हा सकाळी तुम्ही आलेला, गौतम भैया आणि रणजित निंबाळकर सर जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस काय चर्चा वगैरे काय असते म्हणजे?
नक्कीच नक्कीच आनंदाच्या गोष्टी असतात, कारण भैया सुद्धा परत पुनरागमन केले. सुंदर मागितला होता भैयांनी, पण आपण काही भैयांना दिला नाही, कारण व्यावहारिक दृष्ट्या काही गोष्टी असतात तर त्या आमच्या झाल्या होत्या. मात्र नंतर बैल न विक्र्याचा निर्णय घेतला, त्याच्यामुळे सुंदर आपण काही भैयांना दिला नाही. भैया पण बैलाच्या शोधात आहेत, नवनवीन बैल घेतायत, खरेदी करतायत. नक्कीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना आहे, त्यांना सुद्धा एक चांगला बैल लाभ.
तरी पण सर्जाचे इथं वगैरे येतात का भैया म्हणजे मैदानात आले?
नक्कीच नक्कीच सर्जा हा त्यांचा काळजाचा तुकडा आहे आणि तो त्यांनी मला दिलाय आणि नक्कीच त्यांचा प्रेम आहे, जीव आहे, येत असतात.
अ, सर्जाचा भाऊ पण आलाय सर मैदानामध्ये, स- सोन्या सोन्या आणि शंभू.
सोन्या
अ, तर काय सांगाल म्हणजे त्यांचं स्पीड कसं वाटतंय दोघांचं काय?
नक्कीच नक्कीच सोन्या सुद्धा खूप नक्कीच नक्कीच सोन्या सुद्धा चांगला आहे. आमचे मित्र सहकारी सँडी यादव म्हटले की सर्जाच्या किमतीपेक्षा जास्त किमतीनं सोन्या जाईल. माझी तर हीच अपेक्षा आहे की त्या त्याला सुद्धा चांगली किंमत मिळावी, कारण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील बैलाला जर किमती मिळायला लागल्या चांगल्या तर नक्कीच या शेतकऱ्याला सोन्याचे दिवस येतील. तर सोन्याचा पळ पण चांगला आहे. एकाच आईच्या पोटी जन्मलेले हे दो दोन्ही खोंड आहेत आणि नक्कीच दोन्ही खोंड महाराष्ट्रात नाव करतील आणि बनवडी गावचं नाव या महाराष्ट्राच्या इतिहासात जाईल, अभिमानच वाटेल.
नवीन खरेदी काय?
नवीन खरेदी विचारात एक आदत खोंड घ्यायचा विचार चालू आहे, बघू काय होतं.
बर. म्हणजे आत्ता चालू आहे चर्चा चालू आहे.
चालू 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 आदत चालू आहे चर्चा.
बर बर. आदतच का बरं असं म्हणजे?
आता आपल्याकडे दुसरा सुंदर आहे, चौसा साराजा आहे, त्याच्यामुळे आदतच्या मैदानासाठी आपल्याला कोण पाहिजे बघतोय, चालू आहे.
बर. हां. अ, सर तुम्ही म्हटलं आता आदत घेणार बरोबर, दुसरा आपला सुंदर आहे, चौसा सर्जा आहे, म्हणजे पायऱ्याचा अडचण येऊ नये किंवा काय नाही म्हणून स्वतःच.
हा नाही नाही पायऱ्याचं काय अडचण नाही, स्वतःच्या असलेलं बरं असतं.
बर.
गाडी पण घ्यायचे चालले होतं मध्यंतरी, लखन आणि देवाची गाडी पण मागितली होती, पण एक कोटी एकतीस लाख लखनच्या आणि देवाच्या गाडीची किंमत सांगितली, त्याच्यामुळे थोडासा तो विचार कुठंतरी थांबवला. कारण फक्त लखनची किंमत एक कोटी एकतीस लाख त्याचे मालक मनोहर पाटील यांनी सांगितली होती, त्याच्यामुळे तो थोडा थांबवला. कारण देवा संदर्भात बोलणंच झालं नव्हतं, कारण देवा दुसऱ्या मालकाचा आहे आणि लखन वेगळ्या मालकाचा, पण लखनची किंमतच एक कोटी एकतीस लाख सांगितली, त्याच्यामुळे विषय तिथंच थांबवला.
त्यामुळे तेवढी रक्कम म्हणजे भरपूर रक्कम झाली म्हणजे असं.
प्रत्येक प्रत्येक जण आपापल्या बैलाची किंमत सांगतो.
हां.
जशी मी सव्वा कोटी सांगितली तशी त्यांनी एक कोटी एकतीस लाख त्यांच्या बैलाची सांगितली. काय आता प्रत्येकाला आपली किंमत सांगण्याचा अधिकार.
सर पराभव होतो पण पराभव पचवणं आणि ॲक्सेप्ट करणं महत्त्वाचं असतं या बैलगाडी क्षेत्रात, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच नक्कीच. मला अजून आठवतं ज्यावेळेस सासवडचं मैदान होतं आणि गुरु आणि सर्जाची गाडी होती, त्या मैदानानंतर ज्यावेळेस आपल्या बैलाचा पराभव झाला तर अक्षरशः रडलो होतो मी, अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं होतं. रात्री एक दोन वाजेपर्यंत मला झोप नव्हती. त्यावेळेस मी या क्षेत्रात नौका होतो, खूप जिवारी लागला होता पराभव. मात्र त्याच्यात पुढच्या मैदानात ज्यावेळेस सर्जा आणि मथुर पडले, हिंद केसरी झालो, त्यावेळेचा जल्लोष म्हणजे पराभवातून सुद्धा मी काहीतरी शिकलो. अपयश येत राहते या क्षेत्रात, खचून जाऊ नका, जिद्दीनं ताकदीनं पेटून उठा आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन करा, नक्कीच गुलालात राहा.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो आता, मथुर गिरवीत आहे का कुठे आहे आत्ता एक्झॅक्ट?
गिरवीतच आहे आणि सर्जा मथुर तुम्हाला लवकरच दिसतील.
म्हणजे आत्ता तब्येत कशी आहे मथुरची? म्हणजे हां,
नक्कीच चांगली म मथुरची तब्येत आहे. येणाऱ्या एक दोन मैदानात सर्जा आणि मथुर तुम्हाला पळताना दिसतील. मैदानाची तारीख नाही सांगत, नाहीतर लगेच लोक हे सर्जा आणि मथुर नक्कीच पळणार आहेत.
नाही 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 रिकव्हरी आत्ता होते का मथुर?
चांगला आहे, चांगला आहे, फ्रेश आहे बैल, फ्रेश आहे मथुर.
बरं बरं.
आज आजच पळणार होतो, मात्र काही कारणास्तव कॅन्सल केलं, घरची गाडी पळवायचं होता म्हणून. पण नक्कीच या वीकमध्ये तुम्हाला सर्जा मथुर पळताना दिसतील.
सर, आदतची मैदानं होत आहेत आता, ओपनची मैदानं होत आहेत, आदतची मैदानं काळाची गरज आहे का? आदत दुसरा वगैरे,
आदतची आदत दुसरा काय, आदत दुसऱ्यामध्ये फायनल होणं खूप गरजेचं आहे आणि खूप मैदान होत आहेत. पण आता उन्हाळ्याचा दिवस मोठा असल्यामुळे आजकाल आदत दुसऱ्याचे पण फायनल व्हायला लागलेले आहेत. मात्र मिक्स मैदान झाल्यामुळे काय होतंय, सगळा गिजमिड काला होतोय.
त्यामुळं हे जरा थोडीशी काळजी घ्यायला लागते.
काळजी घेतली
आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, हार्ट अटॅकचं वगैरे प्रमाण वाढले बैलांना, प बैल भरणे वगैरे प्रकार घडतंय, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
नक्कीच नाही, बैलांची काळजी घेतली पाहिजे व्यवस्थितरित्या. ज्या प्रत्येक बैलगाडी मालकानं बैलाची काळजी घेणं गरजेचं आहे आणि व्यवस्थित काळजी घेतली, व्यवस्थित निगा राखली तर नक्कीच बैलांना जे काही दुखापत होत आहेत, दुर्घटना होत आहेत, मृत्यू पावतात तर ते कमी होईल.
मी बघतोय सर्जाला पण तुम्ही जरा कमी पळवताय आता सध्या.
नाही नाही, जास्त पळवतोय, <laughs> कमी कुठला पळवतोय, चार दिवसाला पळवतोय.
हां
तर नक्कीच चालू असतं, कारण मैदानाच एवढी दाट आहेत आणि कुणाला नाही म्हणता येणार, त्याच्यामुळं चालू आहे. पण व्यवस्थित काळजी असते त्याची, निगा असते आणि फिटनेस असेल, बैल फ्रेश असेल तरच मैदानात काढतो आपण.
सर, बाबांनी शिवेंद्रराजेंची मुलाखत घेतली काल मी, तर त्यात पण आपल्या सर्जाचं नाव घेतलंय त्यांनी, तर बाबां
नक्कीच नक्कीच. काय झालं होतं, शिवेंद्र बाबांचा मला दोन चार दिवसापूर्वी फोन आला होता, कारण मी सातारा जिल्हा मल्लविद्या कुस्तीचा प्रवर्तक आहे, त्याच्याबरोबर नंतर मुख्य खऱ्या अर्थानं प्रवक्ता या सातारा जिल्ह्याचा आहे आणि त्या दिवशी कार्यक्रम होता, साताऱ्याला कुस्ती होत्या, तर त्या कुस्ती केंद्राच्या उद्घाटनाप्रसंगी जमणार होतो, काही कारणास्तव आलो नाही म्हणून बाबांना मी फोन केला, नाही मी बाबा येणार नाही. ते सर्जा आणि सुंदरचे खूप चाहते
म्हणजे बाबा पण चाहते आहेत सर्जा सुंदरचे.
चाहते चाहते चाहते.
सर, जो खिलारकाऊची मुलाखत घेतली मी परवा, नजर लागणे जो प्रकार आहे तो तुम्हाला काय वाटतं की खरं आहे का खोटं आहे, काय सांगाल म्हणजे?
आता काय आहे, मी तर अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणारा माणूस नाही आहे. मात्र बरेच जण म्हणतात, कारण कारण काल बोलता बोलता एक जण मला म्हटला की सर मुंबईत तुमच्या अंगावरून दोन तीन लिंब उतरून टाकले, तर मला तर ह्याच्यावरनं काय विश्वास नाही. पण म्हणतात बरं का, नजर लागणे, बैल बांधणे, काय काय लोक मैदानात लिंबू विंबू घेऊन येतात, बरेच काय असतात, पण माझा वैयक्तिक विश्वास नाही. बघा, देवाप्रती श्रद्धा असावी, मी म्हणतो प्रत्येकाने श्रद्धा ठेवावी. आता मी सुद्धा काल जेजुरीला बैल घेऊन गेलो होतो, श्रद्धा माझी पण आहे, माझी प्रत्येक, पण त्या ठाई जी काय जर वेगळ्या पद्धतीची अंधश्रद्धा असेल तर ते चुकीचं आहे.
अ, ठीक आहे सर, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच आपली गाडी आज फायनलचा गुलाल घेईल हीच आशा करतो. धन्यवाद.